जय शिवराय मंडळी, आपण आलो आहोत तोरणागडाच्या या मुख्य दरवाजाजवळ आणि हा महादरवाजा इतका भक्कम पद्धतीने आणि शिवकालीन स्वरूपात बांधलेला आहे. पाहू शकतात, लाकडी दरवाजा आहे आणि त्याला लोखंडी खिळे असे अंकुशीदार आहेत, जेणेकरून शत्रूने जरी त्याचं सैन्य घेऊन आला, लाकडी ओंडके आणलेत, हत्ती घोडे आणलेत, तरी लोखंडी अंकुशीदार सळयांनी त्यांचा खात्मा होईल आणि त्या पद्धतीने इथली रचना आहे. आणि वरती ही जी तटबंदी तुम्ही पाहू शकतात, हे जे होल तुम्हाला दिसत आहेत, छिद्र आहेत, त्यातून आपले तिथले शिपाई होते, ते शत्रूंवर याचा वापर हा गरम तेल वगैरे टाकण्यासाठी करायचे आणि त्यामुळेच ही रचना अशा पद्धतीने आहे. आपल्या इथल्या प्रत्येक गड किल्ल्यांचं असेल तर हे जे स्वरूप आहे मुख्य दरवाजाच्या ठिकाणी ते गोमुख आकारातलं आहे. गोमुख आकार म्हणजे जिथून आपल्याला मुख्य दरवाजा डिरेक्टली दिसत नाही आणि ते अगदी लॉजिकली शत्रूंसाठी म्हणजे युक्ती वापरून गडाचा हा मुख्य दरवाजा बांधलेला आहे आणि हे आर्किटेक्चर इतक्या सुंदर पद्धतीने केलेलं आहे.